आज आपण बनवूयात पारंपरिक पद्धतीने बनवला जाणारा राजमा. या पद्धतीचा राजमा भातासोबत खाण्यासाठी एकदम छान लागतो. तर हा बनवण्यासाठी आपण इथं पाव किलो राजमा घेतलेला आहे. तर हा राजमा रात्रभर भिजत घातलेला होता, स्वच्छ धुवून भिजत घातलेला आणि नंतर सकाळी आपण हा परत त्यातलं पाणी काढून द्यायचं आणि कुकरला स्वच्छ पाणी घालून शिजवायला टाकायचा. तर यामध्ये एक अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे आणि कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या घ्यायच्या आणि नंतर स्लो गॅसवर दहा मिनिट कुकरमध्येच राहू द्यायचा आणि नंतर गॅस बंद करायचा. राजमा शिजत आहे तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊ. तर मसाल्यासाठी आपण इथं तीन टोमॅटो छोटे कापून घेतलेले आहेत आणि नंतर ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे, म्हणजेच त्याची प्युरी बनवून घ्यायची, एकदम बारीक करायचे. आणि लाल टोमॅटो घ्यायचे, पिकलेले चांगले लाल लाल असे टोमॅटो, तीन टोमॅटो मी घेतलेले इथं, एकदम बारीक करायची. आणि चार मध्यम आकाराचे कांदेही उभे कापून घ्यायचे आणि ते आपण तेलामध्ये एकदम लाल असे तळून घ्यायचे. तर भरपूर तेल टाकायचं आणि त्या तेलामध्ये हा चिरलेला कांदा थोडंसं मीठ टाकून चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आणि तेल निथळून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये गार करण्यासाठी ठेवून द्यायचा. तर कांदा गार झाल्यानंतर हा कांदा कुरकुरीत होतो, तर तो कांदाही मिक्सरमधून कोरडाच काढून घ्यायचा. तर या कांद्याची, तळलेल्या कांद्याची पण अशी पावडर तयार झालेली आहे, ती पण एक साईडला ठेवून देऊ. राजमा शिजून झालेला आहे आणि कुकर गार झालेला आहे. तर आता आपण फोडणी देऊ. फोडणीसाठी कढईमध्ये या राजम्यासाठी थोडं जास्त तेल लागतं, तर दोन ते तीन चमचे मोठे तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरी आणि मोहरी टाकायची, एक एक चमचा, एक चमचा जिरं आणि एक चमचा मोहरी. त्यानंतर आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट बनवून घेतली होती, ती पण एक चमचा मोठा चमचा भरून टाकायची. त्यानंतर हळद, दोन चमचे धणे पावडर, एक चमचा बेडगी मिरची पावडर किंवा रंगाची लाल मिरची पावडर आणि एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला. तर हे सर्व मसाले तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे. गॅस एकदम स्लो ठेवायचा आणि मसाले चांगले परतल्यानंतर मग टोमॅटोची जी आपण प्युरी बनवून घेतलेली होती ती पण मसाल्यांमध्ये टाकून चांगली तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. टोमॅटो चांगले शिजले पाहिजे. त्यानंतर आपण तळून घेतलेला कांदा होता आणि तो मिक्सरमध्ये बारीक केला, तोही टाकून द्यायचा मसाल्यामध्ये आणि हे सगळे मसाले चांगले परतून घ्यायचे. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे चवही छान उतरते आणि मसाला खाली चिटकत नाही कढईला. तर आता हे परतत आहे आपलं, ते चिटकायला लागलं किंवा थोडंसं घट्ट वाटलं तर त्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं आणि मसाला गरम पाण्यामध्ये चांगला शिजवून घ्यायचा. चांगला पाच ते सात आठ मि सात मिनिट शिजवून घ्यायचा.
आता मसाला चांगला शिजल्यानंतर त्याला तेल सुटेपर्यंत तो शिजला की मग त्यामध्ये शिजवलेले राजमा टाकायचा. शिजवलेला राजमा आणि त्याचं पाणी असतं ते सोबतच टाकायचं आणि एक मोठ्या गॅसवर उकळी आल्यानंतर झाकण ठेवून गॅस स्लो करायचा आणि दहा मिनिट शिजवून घ्यायचं. मसाला, राजमा आणि राजम्याचं पाणी हे सगळं एकत्र करून झाकण ठेवायचं आणि दहा मिनिट दहा ते पंधरा मिनिट चांगलं शिजवून घ्यायचं. मसाला राजमा एकत्र शिजल्यामुळं चव छान उतरते आणि स्लो गॅसवर झाकण ठेवून दहा मिनिटानंतरही अजून पाच मिनिट जास्त वेळ ठेवलं तरी पण चालतं. चांगला उकळून झाल्यानंतर गॅस बंद करायचा. तयार आहे आपला राजमा मसाला. गॅस बंद केल्यानंतर ग्रेव्ही एकदम घट्ट होऊन जाते जास्त वेळ उकळल्यामुळं. तर तयार झालेला आहे आपला राजमा मसाला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अमृत स्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.